हे लाडक्या बहिणींनो, मेकअप किट तुमच्याकडे 100% असेल, पण मनी किट तयार आहे का? लिपस्टिक 8 तास टिकते, पण SIP टिकते 8 वर्ष, 10 वर्ष आणि त्याहूनही जास्त. लिपस्टिक तुमचा लुक बदलते, पण इन्व्हेस्टमेंट तुमचं फ्युचर बदलतं. पैसा हा फक्त पुरुषांचा खेळ नाही, तो आपल्या स्वॅगचा भाग आहे. आज आपण शिकणार आहोत महिलांनी आर्थिक स्वावलंबन कसं मिळवायचं, तेही step by step, full swag स्टाईलमध्ये, फक्त पाच स्टेपमध्ये. चला तर जाणून घेऊया पहिली स्टेप. पहिली स्टेप, मनी नॉलेज. शॉपिंग कार्ट भरायला आपण तासभर वेळ देतो, पण इन्व्हेस्टमेंट कार्टकडे दुर्लक्ष करतो. Saving account, FD, mutual fund, gold investment, digital banking हे बेसिक समजून घ्या, कारण पैसा वाचवणं म्हणजे सेल्फ केअर, तेही फ्युचर व्हर्जनसाठी. दुसरी स्टेप, अर्न, सेव्ह, ग्रो. बचत आणि गुंतवणुकीची सवय. पगार आला की आधी स्वतःला पैसे द्या, म्हणजेच बचत आधी करा, मग खर्च नंतर करा. Emergency Fund तयार करा, किमान 6 महिन्यांचा खर्च वाचवा. SIP सुरू करा. छोटी रक्कम देखील मोठा फायदा देऊ शकते. कपाटात नवी साडी आणण्याआधी एक म्युच्युअल फंड SIP सुरू करा. तिसरी स्टेप, मल्टिपल इन्कम सोर्सेस. स्वतःचा उत्पन्न स्रोत तयार करा. जॉब असो, फ्रीलान्स असो, छोटासा ऑनलाईन बिझनेस असो किंवा इन्व्हेस्टमेंट मधला पॅसिव्ह इन्कम. जेव्हा इन्कमच्या नद्या वेगवेगळ्या दिशांनी येतात, तेव्हा फ्युचरमध्ये दुष्काळ होत नाही.
चौथी स्टेप, इन्शुरन्स अँड रिटायरमेंट. विमा आणि निवृत्ती नियोजन. हेल्थ इन्शुरन्स हॉस्पिटल बिलपासून संरक्षण करते. लाईफ इन्शुरन्स कुटुंबाची आर्थिक सुरक्षा आणि रिटायरमेंट फंड, कारण फ्युचरमध्ये आपण डिपेंडेंट नाही तर क्वीन दिसायला हवं. पाचवी स्टेप, सगळ्यात महत्त्वाचं, माइंडसेट. पैशाचं काम हे पुरुषांचं आहे हा जुना डायलॉग आता डिलीट करा. आजची महिला स्वतः अर्न करते, इन्व्हेस्ट करते आणि फायनान्शियल डिसिजन घेते, कारण ती फक्त सुंदर नाही तर ती फायनान्शियली पॉवरफुल आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, आजपासून पैशांची बेस्ट फ्रेंड बना, कारण पैसा plus planning plus patience is equal to real swag. आर्थिक स्वावलंबन म्हणजे फक्त पैसे कमावणं नव्हे, तर ते योग्य पद्धतीने सांभाळणं, वाढवणं आणि वापरणं. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा त्या सखीसोबत जिला आज याची गरज आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Till then, Finance with Full Swag, एकदम सोप्या भाषेत.